पंचफुला, तुला एक गोष्ट सांगतो बाई ना मी, 100 गोष्टीतली एक गोष्ट सांगतो. माझी गोष्ट जर तू ऐकशील ना तर लय फायद्यात राहशील. कोणती गोष्ट बाई? सांगा ना, सांगा. तुला सांगू राहिली मी, सुप्रियाले ड्रेस नको घालू देऊ. आता तू आली लाईनी सुनीन, इले पाहिन ते ड्रेस घालून तर ते काय म्हणेन, मोठी तर घालते, मी घालतो. हां, अशानं तुझे घर पुरं वाया जाईन म्हटलं. तिले पहिले ड्रेस घालणं तिचा बंद कर. तुझ्या पोरगा आला की त्या पोराला सांग सपशेल की मला ड्रेस घालणं पसंत नाही आहे सुनीचं. जर तुम्हाला घालायचं असेल तर माझ्या घराच्या बाहेर निघा, चला माझ्या घराच्या बाहेर निघा म्हणा, सपशेल सांगून देता पोराले. मी ना असंच केलं होतं. माझी सून म्हणे लय म्हणे ड्रेस घालतो ड्रेस घालतो, लय उतूत करत होती. तिले मी ना चुपच केलं. म्या म्हटलं पाय, मा पोराला सांगून दिलं, म्हटलं तुझी बायको जर ड्रेस घालीन तर मा घराच्या तुम्ही बाहेर निघा, चला अलग आपलं बोरिया बिस्तारा बांधा आणि लवकर घराच्या बाहेर निघा, मा घरात राहायचं नाही. मग दुसऱ्या दिवशीपासून मा सुनीनं मन नसतं पण केलं, ड्रेस घालू तो ड्रेस घेऊन द्या, ड्रेस घेऊन द्या म्हणतच नाही आता. हां हो का बाई, तुम्ही ना असंच केलं होतं का? आता मलाही तसंच करायला लागेल, मलाही तसंच करायला लागेल. आता लय मी ना सूट देऊन ठेवली मा सुनाईले, लय सूट देऊन ठेवली, त्यानं फायदा उचलला माया. आता घराच्या बाहेरच काढतो. आता येऊ द्या ना, येऊ द्या ना मा पोराले. आता तिला सांगतो ना मी बायकोला कसा ड्रेस आणून देणं असते घालासाठी, तर आता सांगतो ना तिले, तिलेही सांगतो आणि त्यालाही सांगतो. त्याला येऊ द्या ना आता ड्युटीहून घरी. हां, आल्याबरोबर म्हण दिले असं चालीन नाही म्हणा बा आमच्या घरामध्ये. हो ना, त्याला येऊ तर द्या खरी, येऊ तर द्या त्याला, त्याला सांगतो ना मी मा पोराले. आत्या आई चला, टाटं वाढले मी ना, चला जेवण करायला चला. वाढले का बाई टाटं? आलीस ना? आली आली मी जेवायला आली. तू टाटं तर वाढून ठेव, आलो आम्ही दोघी जणी. येतोच तू हो ना समोर. तू या नवरा आला का? तो नवरा नाही आला अजून? हो, त्याला फोन केला होता मी ना, बस येण्यातच आहेत ते, आता येतीनच. तुम्ही जेवायला बसून जा गं. हो माय, जेवायला पुरते. आता याच्या घरातून कलापत चालू. आता पंचफुलाला सांगितलं मी ना, आता हे करीन सांगितलं पोरासंग भांडण, जेवण घ्यायला पुरते, नाही तर मग त्या भांडणामध्ये जेवण नाही होऊन करणार. चल जेवण घेतो. हो ना बाई, चला चला चल पंचफुला जेवण करून घेऊ चला. हो बाई चला ना, चला जेवण करून घेऊ. हो मोरे तू आलोच आम्ही मागून. आई आत्या या मग या, मी टाटं गिटं वाढले, या लवकर. काय काय बनवलं बाई जेवायला? कायची भाजी बनवली? आत्या पनीरची भाजी बनवली ना, आणि आंब्याचा रस बनवला. नाही माय बाई, आंब्याचा रस बनवला का हो? माय मला आंब्याचा रस लयच पसंत आहे, पण त्याच्यासंग चपात्या पाहिजे बाई ना, चपात्या चांगल्या लागतात आंब्याच्या रसासोबत. आणि कुळल्या पापड्या बी पाहिजे, मस्त लागतात. आत्या कुळल्या पापड्या तळल्या मी ना, पण चपात्या तर नाही बनवल्या बा, मला चपात्या नाही बनवता येत. मी ना मस्त तूप लावून चांगले चपचप तुपाचे पराठे बनवले बा. हो का, ठीक आहे ना, ते चालून जातील, तेही खाऊन घेईन बा. आपल्याला काय काही भेटलं तर खा लागते बा, पोट भरा लागते बा, पोट भरा लागते नाही, काही भेटलं खाऊन घ्या. सुप्रिया तुला टाटं गिटं वाढले ना, चल आम्ही येतो दोघी जणी. हा या आई, या लवकर. हा येतो आम्ही. हो सामोर तू काय ना कसा ड्रेस घालेला आहे, काढला का ड्रेस तिनं? हा पाहुणे रावणे आले बा, हा काढला का तरी तिनं ड्रेस? ड्रेस घालूनच आहे ते. हो बाई ना, बरोबर बोलले बाई तुम्ही, लय ढीट आहे हो माई येतो. मग तेच तर सांगू राहिली मी तुला एवढ्या वेळचं समजावून. आता तो पोरगा आला की पोराला सांग तू चांगल्या ना, नाही तर तुझे घर गेलं बाई वाया. येऊ तर द्या बाई तुम्ही आता, मा पोराला येऊ तर द्या, पानं मी आता कशी करतो तर पानं तुम्ही आता फक्त. आता कसा बनला स्वयंपाक? चांगली बनली का भाजी गिजी? हा भाजी गिजी तर मस्त बनली, पण लोणचं नाही आहे का लोणचं? यंदा लोणचं नाही बनवलं का? हाय ना माय लोणचं बनवलं ना मी ना, मस्त लय मोठं लोणचं बनवलं. आण ना हो सुप्रिया लोणचं, लोणचं नाही दिलं का तुला? अरे हो आई, आठवणच नाही राहिली, थांब आणतो. कसा बनला बाई स्वयंपाक? स्वयंपाक तर चांगला बनला, मस्त बनला स्वयंपाक, पण पनीरच्या भाजीत मीठ थोडं जास्त झालं नाही?
नाही, मला तर बरोबर लागत आहे. तुम्ही मीठ जास्त खाता वाटते. घ्या त्या लोणचं, घ्या आंब्याचं लोणचं आणलं. आणलं का माय? दे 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 लोणचं दे. मला तर लोणच्या बिना जेवणच नाही होत बाई ना, मला तर लोणचं पाहिजेच ताटात. आता अजून काही आणू का खाले? आणू का? आंब्याचा रस घ्या ना थोडासा, आंब्याचा रस आणतो ना. नाही नाही बाई, आता नाही, आता पोट भरलं माय, लय जेवण झालं, लय जेवण झालं, आता आता बस झालं, आता झालं माय जेवण. घ्या ना बाई, घ्या ना थोडा आंब्याचा रस, सरमू नका बाप्पा. हां, जेवायला कायची सरम नाही हो माय, मला कायची शरम येते, मा भावाच्या घरी जेवायची मला काय शरम नाही, माझ्याच घर आहे. हां जेवा ना मग, जेवा. हा जेवली मी, तसंही माय जेवण थोडंसंच आहे, एक पोळी आणि उलसाक भात आणि बस झालं, काही नाही पाहिजे जास्त जेवायला. माय बाई पोळ्या दाबल्या, 4-5 पोळ्या दाबल्या चांगल्या आणि एवढा मोठा भातही दाबला, आणि तरी म्हणते की माई एकच पोळीची भूक आहे म्हणते, जास्त जेवत नाही म्हणते माय मी. हां मस्त जेवते बुडी, आणि म्हणते मी काही जास्त जेवतच नाही म्हणते. दाबून खाल्लं आणि म्हणते उलशिकच जेवली म्हणते मी. बस झालं, झालं माय आता जेवण, आता झालं.
झालं का जेवण? मस्त भाजी झाली होती, पनीरची भाजी मस्त केली होती सुनबाईनं, मस्त भाजी झाली होती.
हा भाजी तर चांगली झाली होती, पण मीठच थोडंसं जास्त झालं होतं. मला तर काही जास्त भूक नव्हती म्हणा, मी तर थोडीशीकच जेवली, मला भूक नव्हती जास्त. हा बाई, तुम्ही जेवल्याच नाही बरोबर? नाही नाही ना बाई ना, आजकाल जेवणच नाही चाललं म्हटलं, जेवणच नाही जात बरोबर. मग डॉक्टरजवळ जाऊन एखादी सलाईन गिलाईन घ्या ना, एखादी टॉनिक गिनिक लिहून देते डॉक्टर, टॉनिक गिनिक घ्या जेवण धकाची. हो ना, आली ना आता, आता नेशील ना तुम्हाला दवाखान्यात? हो ना, घेऊन जाईन ना, येऊ द्या ना, येऊ द्या दीपकले, येऊ द्या, मग दीपकले म्हणतो मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाले.
आई, सुप्रिया कुठे आहे? सुप्रिया?
काय बापा, आल्याबरोबर का बायकोलाच विचारता का सुप्रिया कुठे आहे सुप्रिया? आम्ही काही इथं का भूत बसेल दिसतो का तुला? हां भूताव का आम्ही इथं बसलेलं?
नाही आई, मी ना असंच म्हटलं, मला भूक लागेल बोलय तर मी हातपाय तोंड धुतो आणि लवकर ताटवाड असं सांगणार होतो मी तिले. आत्या आल्या का? कधी आल्या आत्या?
हो रे बाप्पा, आजच आली, आजच आली मी, थोडा वेळ पहिले, 2-3 घंटे झाले येऊन.
जेवण गिवण केलं का मग तुम्ही ना?
हा केलं बा, केलं जेवण. हा ते जेवण गिवण तर आम्ही ना केलं, पण तू अगोदर बस बरं इथं, बस तासन बोलायचं आहे मला थोडंसं, बस इथं.
होय, मी हातपाय तोंड धुतो आणि मग बोलू.
नाही नाही, ते हातपाय तोंड नंतर दूध बसशील, पहिले इथं बस, तासन बोलायचं आहे मला, बस इथं.
बरं बुवा आई, तू म्हणून राहिली तर बसतो आता. बोल नाही, काय म्हणायचं आहे तुला? काय अर्जंट गोष्ट करायची आहे सांग ना लवकर.
हो ना रे, बस तर खरी रे बाप्पा, पहिले बस तर खरी. तुही बायको आणि त्या विनोदची बायको मस्त ड्रेस घालतात घरात नाही. हां किती वेळा मना केलं मी ड्रेस घालायले, पण ऐकता का तुम्ही लोक, ऐकता का मायवालं? हां तू नवीन नवीन ड्रेस आणतच राहतो त्या बायकोले. आता त्या दोघीचं पाहून लाईनी बी बिघडीन, लाईनी म्हणीन मला बी ड्रेस घालायचा आहे म्हणून. म्हणून तुला सांगू राहिली, नवीन सुनवाई येऊ राहिली आता घरामध्ये, तू या बायकोनं बिलकुल ड्रेस घातलेला मला जमणार नाही. आणि जर तुम्हाला ड्रेस घालायचा असेल तर आता सल्लग निघून जा बा तुम्ही. हां लग्नाच्या पहिले सल्लग तुमचा बोरिया बिस्तारा बांधा तुम्ही, अलग निघून जा. तुमचा पुरा बोरिया बिस्तारा घ्या तुम्ही आणि घराच्या बाहेर निघा बा. मा घरात राहायची काही गरज नाही आहे. मी ना कोणालाच म्हटलं नाही की मा घरात थांबा म्हणून. तुम्ही सपशेल तुम्ही मा घरातून निघू शकता. आणि जर तुम्हाला मा घरात राहायचं असेल तर तुमच्या बायकांले साड्या घाला लागेल, शेवा पदरानं राहा लागेल, तर मा घरात राहा. आता त्या दोघींना त्याला सूट दिली होती मी ना, त्या तर डोक्यावर जाऊन बसल्या माया. आता हे लाईन येऊ राहिली, हे पाहिन असं यायचे नखरे तर तेही मा डोक्यावर बशीन, तेही म्हणेन मला ड्रेस घालायचा आहे, तेही शेवा पदरानं नाही राहत जाईल. म्हणून तुला सांगू राहिली बाबू, तू तुझ्या बायकोला समजावून सांग. आणि तो विनोद आला की त्या विनोदले बी सांगतो मी, कान खोलून, कान खोलून ऐका तुम्ही दोघं जण. जर तुम्हाला तुमच्या बायकांना जर ड्रेस घालायचा असेल तर मा घरात राहायचं नाही, मा घरातून निघून जा बा तुम्ही.
काय होते आई, ड्रेस घातला तर काय होते? काय गलत आहे ड्रेस घालण्यात?
काही गलत नाही आणि ड्रेस घालण्यात नाही. मग तुम्ही घराच्या बाहेर निघा ना, रूम करून राहा, तिथं जीन पॅन्ट घाला, काही करा, मला काही घेणं देणं नाही आहे, पण मा घरात राहून ड्रेस घातलेला मला चालणार नाही.
काय झालं आई? काऊन तू एवढी काऊन राग भरलेली आहे? काऊन एवढी बोलू राहिली? काय झालं मला सांग. काही बोलली का तुले? हा सुप्रिया काही बोलली तुले?
नाही नाही बापा, मला कोणी काही नाही बोललं. मी तुला सांगू राहिली, मी लय दिवसात सांगू राहिली, लय दिवसाची तुमची नाटकं पाहू राहिली मी. मी काही म्हणत नाही, काही बोलत नाही, त्याचा फायदाच उचलला. पहिलेही तुला एक बार सांगितलं होतं मी ना, तेव्हा तुला ऐकलं नाही, तरी त्या बायकोला ड्रेस घेऊन आला तू, तरी तिनं ड्रेस घालणं सोडलं नाही. आणि आता जर तिनं ड्रेस घालणं जर सोडलं नाही तर मी खपून घेणार नाही. आता लाईनेची बायको येणार आहे, तेही असं पाहून तेही म्हणेन मला ड्रेस घालायचा आहे आणि हे करायचं आहे आणि ते करायचं आहे. हां, बिलकुल नाही. हो रे रमेश, बरोबर बोलत आहे तू आई, तू आई बरोबर बोलत आहे. चांगलं वाटते का बा? हा ड्रेस घातलेला सुनवारी ना, सुनवारीला साडीच शोभते, साडीच घातलेली शोभते, साडीमध्येच सुनवारी चांगली दिसते. चांगलं वाटते का ते ड्रेस घातलेलं? हा काही घालून घेतात ते सोंगाचं ढोंग, चांगलं वाटते का बा? तर तू आई जे म्हणते ते ऐक बा, ते ऐक.
बाई, काय होती ड्रेस घातला तर? हा ड्रेस घालण्यात तुम्हाला तर काही खराबी दिसत नाही बा, काही खराबी नाही दिसत मला, काही खराबी नाही आहे ड्रेस घालण्यात. काहून तुम्ही नाही म्हणून राहिला सुप्रियाला ड्रेस घालायला? घालते तर घालू द्या ना, तिची इच्छा आहे बिचारीची, तर घालू द्या.
हा राहू द्या हो तुम्ही, तुम्ही राहू द्या, तुम्ही काही बोलू नका मा म्हणतात नाही, तुम्ही बोलू नका. तुमच्याच्यानं एवढं घर वाया गेलं. मागच्या बारीनं बी मी बोलली होती तर तुम्ही ना पक्ष घेतला होता तुमच्या सुनीचा, आणि त्याच्याच्यानं तिनं ड्रेस घालणं सोडलं नाही, घालूच राहिली ड्रेस. मी किती बोलली होती, नाही ऐकलं का कोणा? काही ऐकलं नाही. तुम्ही ना म्हटलं राहू दे राहू दे. आता नाही ऐकणार मी. आता जर तुम्हाला राहायचं असेल तर राहा घरात, नाही राहायचं असेल तर नका राहू. तुम्हाला जर ड्रेस घालणं एवढंच आवडत असेल तर तुम्ही घराच्या बाहेर निघू शकता. मला काही घेणदेण नाही आता, आता मला काहीच कोणाचंच काही घेणदेण नाही.
बरं नाही, ठीक आहे ना, मी सांगून देतो सुप्रियाले की आता ड्रेस नको घालत जाऊ बा, साडीच घालत जाय. आता आईच्या इथं गेली तिकडे घालत जाय ड्रेस, इकडे नको घालत जाऊ, इकडे साडीच घालत जाय. बरं नाही, ठीक आहे ना, तू म्हणतो तसंच, तू नाही म्हणून राहिली ड्रेस घालायला तर ठीक ठीक आहे, आता मी सांगून देतो सुप्रियाले, सुप्रिया आजच्या बाद ड्रेस नाही घालीन, साडीच घालीन.
बा तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर मग घराच्या बाहेर निघा माया.
हो नाही, आता नाही घालीन सुप्रिया, आता ड्रेस नाही घालीन, मी समजून सांगतो तिले.
समजून सांग बा तू या शब्दात नाही चांगल्यानं, मी तुला समजून सांगितलं ते तर समजतच नाही, आता तू सांग तिला समजून.
हो ना, सांगतो ना मी, सांगतो तिले ड्रेस नको घालत जाऊ म्हणून.
हो बा, काही नाही होत, ड्रेस नाही घातला तर काही नाही होत बा, साडीतच बाई चांगली दिसते.